मी भारत नानाचा कार्यकर्ता सच्चा. नानांवर जीव पहिल्यापासून होताच आणि आहेच, पण आता नाना गेल्यानंतर पोकळी निर्माण भरून काढण्यासाठी आवताडे साहेबाशिवाय पर्याय नाही असं दिसल्यानंतर चूक केली अजिबात वाटत नाही. नाना गेल्यानंतर आम्ही समाधान दादालाच भारत नानाच्या रूपात बघतोय. भारत नानांची पोकळी samadhan autade ही 100% भरून काढतील अशी विश्वासानंच आम्ही त्या गटात प्रवेश केला.
आज आमदार समाधानदादा आवताडे यांना आमदार होण्याची गरज आहे की नाही हे आम्हाला माहिती नाही, परंतु मंगळवेढेकरांना आमदार त्यांनी व्हावं ही मंगळवेढेकरांची गरज आहे. का तर वाडप्या जर जवळच असेल मग तो pandharpur असू द्या किंवा मंगळवेढा असू द्या, सगळा भरपूर निधी हा समाधानदादांनी मिळवून दिलेला आहे. त्यामुळे आमदार samadhanaavatade हे आमदार होणे गरजेचं आहे.
अशी बोलले वाडप्या आपला असल्या शेवट पोट भरून जेवण मिळत नाही. ही नाना सुरुवातीला स्टेजवर म्हणायचे की आपला वाडप्या असल्याशिवाय आपल्याला पोट भरून मिळत नाही. हे नानाने शिकवण आहे आम्हाला. आणि नाना, मी त्या कार्यखंडात 4 वर्ष बाजूला बसून मी बघितलं, त्या पार्टीमध्ये सगळं बघितलं. नंतर वाडप्या हा कोण आहे चांगला ते दिसल्यानंतर मी पटकन समाधान दादाला कॅच करून माझ्या प्रश्न, गावातले प्रश्न असतील, माझ्या रस्त्याचे प्रश्न प्रलंबित म्हणजे 5-5 10-10 वर्षाचे प्रश्न मी मार्गाला लावले आणि मला चांगल्या प्रमाणात निधी दिला. आणि वाडप्या हा चांगला आहे का नाही हे समजल्यानंतर आम्ही पटकन त्याला कॅच करून पोट भरून जेवायला सुरुवात केली.
जूनमध्ये शाळेमध्ये यायचो आणि पाऊस चालू व्हायचा, त्यावेळेस आमचे कपाट सगळी भिजलेली असायची, हजऱ्या भिजलेल्या असायच्या, पेपर भिजलेले असायचे आणि अशी अवस्था ह्या शाळेची होती. परंतु आमदार साहेबांनी खरंच मनावर घेतलं.
ते मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असेल, सर्वांना सोबत घेऊन सर्व धर्म समभाव. मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. मंगळवेढ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या माध्यमातून अल्पावधीत होतंय. गेल्या 3 वर्षामध्येच हे होतंय. त्यातल्या त्यात 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी हा कोरोनाचा पिरियड, म्हणजे अतिशय अल्पावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रचंड मोठं काम त्यांनी केलेलं आहे. समस्त मंगळवेढेकरांच्या वतीनं मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शक हो, आपण मंगळवेढा शहरामध्ये आहोत आणि अगदीच थोड्या वेळापूर्वी या मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी म्हणजे 1 नंबर नगरपालिका शाळेमध्ये या भागाचे लोकप्रतिनिधी samadhan autade यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. खरं तर आज सकाळपासून या मंगळवेढा शहरातल्या 10 कोटींच्या कामाच्या उद्घाटनाच्या संदर्भातला हा संपूर्ण कार्यक्रम होता. आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यांची कामं असेल, अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल किंवा दोन महत्त्वाच्या शाळा, ज्या शाळा इथल्या समाजासाठी अतिशय महत्त्वाच्या होत्याच, परंतु ज्या शाळांना इथं अतिशय गुणवत्तापूर्ण विद्यार्थी देण्याचं काम केलं त्या नगरपालिकांच्या शाळांची दुरावस्था होती, पाणी साचत होतं मोठ्या प्रमाणामध्ये, शाळांच्या छताला गळती होती, अशा शाळांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. आणि मग एकूणात खरं तर अगदी थोड्या वेळापूर्वी इथं जो कार्यक्रम झाला त्यामध्ये आमदार साहेबांचा अनेकांनी आभार मानलं होतं, त्यातली बरीच मंडळी इथं उभा आहेत. स्वतः खरं तर शिक्षण समितीवर असणारे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, खरं तर शाळांसाठी काम होणं फार महत्त्वाचं होतं, विशेषतः मराठी शाळांसाठी काम होणं गरजेचं आहे. अशा काळामध्ये आपण सध्या उभे आहोत, त्यातही या शाळांना अनेक गुणवत्तापूर्ण विद्यार्थी दिले आणि पाठीमागच्या बऱ्याच वर्षापूर्वी याचं बांधकाम झाले, त्यापासून कुठल्याही लोकप्रतिनिधींनी इकडे लक्ष दिलं नव्हतं. आज samadhan autade यांनी जवळपास 1.5-2 कोटीचा निधी दिलाय, काय प्रतिक्रिया?
आज pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आमचे सहकारी मित्र आदरणीय samadhan autade यांच्या फंडातून नगरपालिकेच्या शाळांसाठी जवळजवळ 9 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी प्राप्त होऊन त्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यातल्या त्यात विशेष करून नगरपालिका शाळा नंबर 5 आणि सध्या ज्या ठिकाणी कार्यक्रम हा झाला ती नगरपालिका मुली शाळा नंबर 1. नंतर जवळजवळ साधारणतः 45 वर्षाचा कालावधी लोटतोय आणि पहिल्यांदाच आम्ही सर्व समस्त मंगळवेढेकर, शिक्षक असतील, पालक असतील, विद्यार्थी असेल, तर पहिल्यांदाच बघतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी नगरपालिकेच्या प्राथमिक शाळांसाठी मिळतोय. ही खरंच आमच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची, अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. आमदार samadhan autade ज्या शाळेमध्ये शिकले, शाळा नंबर 5, आज त्या शाळेची फार मोठ्या गेल्या 3-4 वर्षामध्ये पडझड झाली होती, परंतु आज त्या ठिकाणी शुभारंभ होतोय. निश्चितच त्या ठिकाणी विद्यार्थी घडणार आहेत आणि मंगळवेढ्याचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या नगरपालिकेच्या शाळांच्या बाबतीत घडणार आहे. का पाठीमागं आम्ही लहानपणापासून बघतोय एवढा मोठा निधी किंवा या इमारती जशाच्या तशाच होत्या, परंतु आमदार साहेबांनी मनावर घेऊन एक फार मोठं काम मंगळवेढ्यामध्ये उभा केलंय आणि या कामाचा रिझल्ट भविष्यामध्ये 5-10 वर्षानंतर अजून चांगला रिझल्ट तुम्हाला भविष्यात दिसेल. पहिल्यापासून आमदार समाधानदादांचं एक वैशिष्ट्य आहे, मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असेल, सर्वांना सोबत घेऊन किंवा सर्वांमध्ये मिक्सअप होऊन ज्या काही कोणाच्या अडचणी असतील, शाळांच्या असतील, समाजाच्या असतील, आता मगाशी बोलताना सांगितलं गैबी साहेबाचा उरूस असेल, इथं मोठ्या प्रमाणात हिंदू लोक, त्यातल्या त्यात मराठा लोक साजरे करतात, म्हणजे सर्वांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची मानसिकता आहे. सर्व धर्म समभाव, मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. मंगळवेढ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या माध्यमातून अल्पावधीत होतंय. गेल्या 3 वर्षामध्येच हे होतंय, त्यातल्या त्यात 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी हा कोरोनाचा पिरियड, म्हणजे अतिशय अल्पावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रचंड मोठं काम त्यांनी केलेलं आहे. समस्त मंगळवेढेकरांच्या वतीनं मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी खंडू खंदारे, साठेनगर शाळा नंबर 5चा विद्यार्थी. त्याच शाळेचे विद्यार्थी ज्यांनी आज उद्घाटन केलं, पाणीदार आमदार samadhan autade, ते 80 ते 82च्या कालावधीमध्ये त्या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत त्यांनी तिथं शाळा शिकले. त्या शाळेचंच त्यांनी आज साठेनगरसारख्या दलित समाजाच्या ठिकाणी त्यांनी राहून त्या ठिकाणी शाळा शिकून तसल्या त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये आज 2.25 कोटी रुपये दिला. ही असंख्य दलित समाजांचा प्रेम असणारं त्यांची वेदना त्यांनी दावून दिली. म्हणून त्या नंतर निधी देऊन पण आज त्यांनी त्या इमारतीचं उद्घाटन स्वतः न करता त्यांना ज्या भंडारीबाई शिकवायला होत्या, आज ती बाई रिटायर होऊन 12 वर्ष झालेत, त्या बाईंना बोलवून तेवढ्या मोठ्या इमारतीचं उद्घाटन त्यांनी त्या मॅडमच्या हस्ते केलं, शिक्षकाच्या हस्ते केलं. त्याबदली मी ह्या पाणीदार आमदारांचं मनापासून आभार मानतो आणि उद्याच्या 25ला त्या शाळेचं उद्घाटनही करण्यासाठी त्यांनाच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की ते आमदार होतील आणि त्या शाळेचं उद्घाटन बी तेच करतील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज आमदार samadhanaavatade यांना आमदार होण्याची गरज आहे की नाही हे आम्हाला माहिती नाही, परंतु मंगळवेढेकरांना आमदार त्यांनी व्हावं ही मंगळवेढेकरांची गरज आहे. का तर जो म्हणजे वाडप्या जर जवळच असेल मग तो pandharpur असू द्या किंवा मंगळवेढा असू द्या, सगळा भरपूर निधी हा samadhanदादांनी मिळवून दिलेला आहे. त्यामुळे आमदार samadhanaavatade हे आमदार होणे गरजेचं आहे.
ठीक आहे. तर वाढप्या हा शब्द त्यांनी वापरलाय आणि ह्या वाढप्यानं pandharpur ला सुद्धा भरपूर दिलंय. तुम्ही pandharpur आतून येताय, खरं तर तुमच्या रस्त्याचा प्रश्न तुम्ही मांडला होता मध्यंतरी, किंवा तिथल्या राजकारणामध्ये तुम्ही कायम सक्रिय राहिला, तर काय तुम्हाला अनुभव आहे अगदी थोड्या काळात भालकेंचा गट सोडून आवताडेंच्या गटामध्ये आल्यानंतर चूक केली नाही असं वाटतंय का? जरा थोडं अजून पण संभ्रमावर.
नाही, नानांसाठी म्हटलं तर नानांवर जीव पहिल्यापासून होताच आणि आहेच, पण आता नाना गेल्यानंतर पोकळी निर्माण भरून काढण्यासाठी आवताडे साहेबाशिवाय पर्याय नाही असं दिसल्यानंतर चूक केली अजिबात वाटत नाही. भारत नानांची पोकळी samadhan autade ही 100% भरून काढतील अशी विश्वासानंच आम्ही त्या गटात प्रवेश केला. आम्ही भारत नानाचे कार्यकर्ते, नाना गेल्यानंतर आम्ही समाधान दादालाच भारत नानाच्या रूपात बघतोय आणि ते नानांची पोकळी भरून काढतील हे ठाम विश्वास आहे. आणि मी कार्यकर्ता ठाम भारत नानाचा कार्यकर्ता समाधान दादाच्या पाठीमागे सगळी माझी टीम घेऊन कायम हमेशा मागं असणार.
ठीक आहे. खरं तर ज्या शाळेचं इथं उद्घाटन झालंय त्या शाळेच्या मॅडम शिक्षिका देखील येत आहेत. मॅडम, काय सांगाल, खरं तर नुकताच कार्यक्रम पार पडला इथं आणि बऱ्याच वर्षाची ही म्हणजे तुमची प्रतीक्षा आहे आणि पावसात विशेषतः हाल होतं शाळेचं अशी प्रतिक्रिया होती.
हो,
आत्ता काय वाटतंय, खरं तर पाठीमागे डिझाईन सुद्धा दिले की शाळा कशी होणार आहे, शिक्षिका म्हणून काय वाटतं?
नाही, खरं तर सकाळी सकाळी ज्यावेळेस आम्ही गाडीतून इथे एंट्री केली, दोघी आम्ही मिळून आलो.
मी पकडतो.
आल्यानंतर हा समारंभ बघितल्यानंतर इतकं समाधान वाटलं, कारण जवळपास आता आज तागायत म्हटलं तरी चालेल, खरं तर मुरुम टाकून घेतलाय, परंतु ही शाळा 10 ते 15 पायऱ्या खाली होती आणि तेवढी भर घातलेली आहे. का कृष्ण तळ्याचं पाणी हा प्रवाह आहे तो आणि इथून वाहतं आणि ते पाणी वाहत असताना शाळेत थांबतं. शाळेत थांबल्यानंतर अक्षरशः आमच्या वर्गाच्या खालून एक हात हात खोल्या या पाण्यामध्ये असायच्या. ज्यावेळेस आम्ही जूनमध्ये शाळेमध्ये यायचो आणि पाऊस चालू व्हायचा त्यावेळेस आमचे कपाट सगळी भिजलेली असायची, हजऱ्या भिजलेल्या असायच्या, पेपर भिजलेले असायचे आणि अशी अवस्था ह्या शाळेची होती. परंतु आमदार साहेबांनी खरंच मनावर घेतलं आणि नगरपालिकेच्या गुणवत्तेच्या बाबतीत तर सर्वांना माहीत आहे की नगरपालिकेची गुणवत्ता ही पूर्ण महाराष्ट्र राज्यात नाही तर बाहेरपर्यंत तिचा डंका हा वाजत आहे. एक सांगावंसं वाटतंय की ज्या वेळेस आपण हायस्कूलकडे पाहतो त्यावेळेस हायस्कूलची कसं थोडंसं सूट बूट टाय बेल्ट किंवा शाळेची इमारत ही अगदी व्यवस्थित असते.
बरोबर
त्यामुळं थोडंसं कुठंतरी पालकाच्या मनामध्ये पाल चुकचुकते की नाही बाबा, अशी मुलं आपली कुठंतरी तयार होऊन एखाद्या चांगल्या इमारतीमध्ये शिकली पाहिजेत.
बरोबर,
ती एक बाब आमच्याकडे कमी होती, परंतु आमदार साहेबांनी वेळोवेळी प्रयत्न केले आणि आज खरं तर इतका आनंद होते. माझ्या समवेत सगळ्या शिक्षकांचे आम्हाला फोन येत आहेत की तुमच्या शाळेमध्ये कार्यक्रम चालू आहे, वा वा तुमचं उद्घाटन चालू आहे, किती छान. म्हणजे हा जो आनंद आहे सगळ्या विद्यार्थ्यांसमवेत, सगळ्या शिक्षकांसमवेत, शिक्षण मंडळाला खरं तर आज सोनियाचा दिवस उजळला असं म्हणायला काही सुद्धा हरकत नाही.
असं म्हणा हरकत नाही अगदी. आणि खरं तर ह्या विद्यार्थ्यांसाठी ही शाळा होणं फार महत्त्वाची गोष्ट होती, कारण ही पिढी आहे जी पिढी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे किंवा ही लोकं उद्या मोठं होऊन आपला देश चालवणार आहेत. आणि या इथल्या मराठी शाळेनं, या नगरपालिकेच्या मराठी शाळेनं कित्येक राजकीय नेते, कित्येक अधिकारी, प्रशासनामध्ये काम करणारी मंडळी, इंजिनियर, डॉक्टर आणि अनेक मातब्बर लोकं खरं तर समाजाला दिले. त्यामुळं कुठेतरी या मराठी शाळा वाचल्या पाहिजेत आणि गोरगरिबाची कष्टकऱ्यांची लेकरं नीटनेटकी शिकली पाहिजेत. हा हेतू असताना त्या शाळांकडे प्रशासकीय अधिकारी तर लक्ष देतीलच, परंतु राजकर्त्यांनी त्याकडे बघितलं पाहिजे होतं. ते काम खरं तर या भागाचे आमदार असल्यास samadhan autade यांनी केले. आणि जवळपास मागं त्या बॅनरवरती बिल्डिंग दिसते आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये टाकले, तर अतिशय चांगल्या पद्धतीनंच काम आणि जवळपास 2 कोटींचा निधी या शाळेला मिळाल्यामुळे उद्या या मॅडम म्हणाल्या तसं या शाळेला अजून सोन्याचे दिवस येतील आणि अजून गोरगरीब कष्टकऱ्यांची लेकरं इथे शिकून उद्या या देशाचं भविष्य घडवल्याशिवाय राहणार नाहीत. शिक्षकांची प्रतिक्रिया घेतली, शिक्षक प्रतिनिधींशी बोललो, मगाशी बऱ्याच नागरिकांशी आपण बोलतोय, त्यावेळेला कुठेतरी ही सगळं जे काही आज उद्घाटनाचा कार्यक्रम आमदारांच्या माध्यमातून झाला आहे त्यातून निश्चितपणानं मंगळवेढकरांच्या सर्वांगीण विकासामध्ये अधिकची भर पडली आहे हे मात्र नक्की. कॅमेरामन संकेत सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.